नमस्कार ताईनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या अकाउंटमध्ये 228 रुपये क्रेडिट करण्यात आले. 228 रुपये का आले हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, अशीच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. बघा ताईनो, तुम्ही व्हिडिओ बघता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी अंगणवाडीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आणि कुठल्याही भरतीची अपडेट हवी असेल किंवा अंगणवाडीचं नवीन अपडेट हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सेविका आणि मदतनीस यांच्या अकाउंटमध्ये 228 रुपये डिपॉझिट करण्यात आले. 228 रुपये का डिपॉझिट करण्यात आले हे सविस्तर आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल 228 रुपये का क्रेडिट करण्यात आले, का डिपॉझिट करण्यात आले, तेच आपल्याला सर्व माहिती बघायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही ताईंनो, फक्त चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, वेळोवेळी तुम्हाला अपडेट मिळत राहील. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. तर बघा, या ठिकाणी एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांचे परिपत्रक आहे. या परिपत्रकमध्ये 228 रुपये का देण्यात आले हे आपल्याला सविस्तर माहिती बघायचे. दिनांक 3 जानेवारी 2025ला हे परिपत्रक करण्यात आले. या परिपत्रकनुसार विषय काय दिले बघा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना PMJJBY, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना PMSBY या दोन्ही योजना लागू करण्याबाबत परिपत्रक आहेत. आता आपल्याला हे 228 रुपये क्रेडिट करण्यात आले आपल्या अकाउंटमध्ये, तर आपल्याला क्रेडिट केल्यानंतर आपल्याला काय करावं लागेल, पुढची प्रोसेस काय असेल हे आपल्याला सविस्तर बघायचे. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. उपरोक्त विषयास अनुसरून संदर्भ क्रमांक 1 अन्वये नमूद केल्याप्रमाणे केंद्र शासनाने देशभरातील एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत काम करणाऱ्या सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना PMJJBY व प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना PMSBY या दोन्ही योजना लागू करण्याबाबत आदेश निर्गमित करण्यात आला आहे. तर बघा, कोणत्या योजनेसाठी प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना आणि प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना ही दोन योजना लागू करण्याबाबत आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. संदर्भीय पत्र क्रमांक 2च्या शासन निर्णयान्वये केंद्र शासनाकडून उपरोक्त योजनासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. तसेच संदर्भ पत्र क्रमांक 3नुसार उपरोक्त नमूद योजनाच्या मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. संदर्भ क्रमांक 4च्या शासन निर्णयान्वये राज्य शासनाने एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत काम करणाऱ्या सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना PMJJBY व प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना PMSBY या दोन्ही योजना लागू करण्याबाबत आदेश निर्गमित करण्यात आला आहे. तरी उपरोक्त संदर्भ क्रमांक 1 ते 4 अन्वये राज्यातील सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना व प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना लागू करण्यात आली आहे. तर बघा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी हे दोन योजना लागू करण्यात आले. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना आणि प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना हे दोन योजना लागू करण्यात आले. आता हे 228 रुपये आले ते आपल्याला शेवटी बघायचे. 228 रुपये आपल्याला काय करायचे किंवा आपल्याला बँकेत जाऊन काय करायचं हेही आपल्याला सविस्तर बघायचं आहे. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना ही विमा योजना असून 18 ते 50 वर्ष वयोगटातील विमाधारकांचा कोणत्याही कारणाने मृत्यू झाल्यास संरक्षण प्रदान करते. तर बघा, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना आणि प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना हे 18 ते 50 वर्ष वयोगटातील विमाधारकांचा कोणत्याही कारणाने मृत्यू झाल्यास संरक्षण प्रदान करत असते. हे दोन योजना. व्हिडिओ स्किप करू नका, सविस्तर आपल्याला बघायचं आहे माहिती. आपण कुठल्याही भरतीचं असेल किंवा अंगणवाडीची नवीन अपडेट असेल, वेळोवेळी अपलोड करत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. योजनेची व्याप्ती काय असेल? प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना ही विमा योजना असून 18 ते 50 वर्ष वयोगटातील अंगणवाडी कर्मचारी या योजनेत सहभागी करून घेण्यात आले आहे. तर बघा, कोणत्या वयाचं अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना सहभागी करून घेण्यात आले? 18 ते 50 वर्ष वयोगटातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना या योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आले. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस दोघं. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसचे मानधनाचे खाते ज्या बँकेत पोस्ट ऑफिसमध्ये आहे त्या खात्यामध्ये या वर्षीच्या प्रीमियम डिसेंबर 24 ते मे 2025 दरम्यानच्या 228 रुपये जमा करण्यात आला आहे. तर बघा, हे पैसे तुम्हाला 228 रुपये का जमा करण्यात आले? तर बघा, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना या दोन योजनेसाठी 228 रुपये हे सरकारकडून 228 रुपये 24 ते 25 डिसेंबर मे 2025 दरम्यान 228 रुपये जमा करण्यात आले सरकारकडून. तुम्हाला काही प्रीमियम भरायची गरज नाही, तर फक्त हे सरकारने भरलेलं आहे. या दोन योजनेचं अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना लाभ मिळणार आहे. तर प्रीमियम सरकारने 228 रुपये जमा करण्यात आले. आता तुमचं अकाउंट कोणत्या बँकेत आहे, पोस्ट ऑफिसमध्ये असेल किंवा सेंट्रल बँकेमध्ये असेल किंवा बँक ऑफ बडोदा असेल किंवा बँक ऑफ इंडियामध्ये असेल किंवा स्टेट बँक ऑफ बँकेत असेल, कोणत्याही बँकेत असेल, त्या बँकेत ज्या अकाउंटवर असेल त्याच ठिकाणी तुमचं ज्या ठिकाणी तुमचं पेमेंट मानधन मिळते त्याच अकाउंटमध्ये 228 रुपये क्रेडिट करण्यात आले सरकारकडून. पुढे बघा, या योजनेत स्वयंसहमती अर्ज बँकेत भरून दिल्याशिवाय संबोधन योजनेत सहभागी करून घेतले जाणार नाही. तर या ठिकाणी काय म्हटले बघा, हे लक्ष द्यायचं आहे. आता 228 रुपये जमा झाले म्हणजे तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल असं नाही, या दोन योजनेसाठी पात्र आहे असं नाही. तर तुम्हाला या दोन योजनेसाठी तुम्हाला पात्र होण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल पुढची प्रोसेस, तर बघा या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे. या योजनेत स्वयंसहमती अर्ज बँकेत भरून दिल्याशिवाय संबंधित योजनेचा सहभाग करून घेतला जाणार नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही ज्या बँकेमध्ये तुमचं अकाउंट असेल त्या बँकेत जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला एक अर्ज भरून द्यायचा आहे. अर्ज भरल्याशिवाय तुम्हाला या दोन योजनेचा लाभ मिळणार नाही. तर बघा, तुम्ही अर्ज भरल्यानंतरच तुम्हाला या दोन योजना बँकेत जाऊन तुम्हाला अर्ज करायचं आहे. मी ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केले आहे, अर्ज कसं भरायचं, अर्ज कुठून घ्यायचं, सर्व सविस्तर माहिती मी मागच्या व्हिडिओमध्ये सर्व डिटेलमध्ये दिले. तो व्हिडिओ तुम्हाला जर बघायचा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली मी, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता आणि अर्ज कुठून घ्यायचा आणि कसं भरायचं आणि कोणत्या ठिकाणी जाऊन जमा करायचं आणि कोणकोणते कागदपत्रे त्या ॲप्लिकेशनसोबत जोडायचे हे सविस्तर माहिती मी मागच्या व्हिडिओमध्ये दिले. तो व्हिडिओ बघा, नक्कीच बघा. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला समजेल की काय करायचे पुढची प्रोसेस. तर बघा, या योजनेसाठी तुम्हाला फायदा घ्यायचा असेल तर तुम्हाला बँकेत जाऊन अर्ज ॲप्लिकेशन सबमिट करावं लागेल, तेव्हाच तुम्हाला या योजनेमध्ये समाविष्ट केले जाणार आहे. पुढे बघा, व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा, सर्व ताईंना समजेल अर्ज कुठे करायचं, अर्ज कसं भरायचं, कोणत्या ठिकाणी सबमिट करायचं आणि कोणकोणते कागदपत्रे जोडायचं तेही मी सर्व डिटेलमध्ये मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं आहे. PMJJBY योजनेत सहभागी होण्याची जबाबदारी कर्मचाऱ्यांची राहील. तर बघा, तुम्हाला या योजने प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेमध्ये तुम्हाला योजनेत सहभागी होण्याची जबाबदारी कोणाकडे दिली आहे, कर्मचाऱ्यांची राहील. तर मग तुम्ही स्वतः जायचं आहे आणि तुम्ही त्या योजनेचं फॉर्म भरायचं आहे त्या बँकेमध्ये जाऊन आणि तुम्ही त्या योजनेमध्ये समाविष्ट केले जाणार आहे तुम्हाला. पात्र विमाधारकांची यादी ज्यांच्या मानधनाच्या खात्यावर हप्ता जमा करण्यात आला आहे ती सोबत जोडलेली आहे. तर बघा, या ठिकाणी काय म्हटलं, ज्या मानधनाच्या खात्यावर हप्ता जमा करण्यात आला आहे ती सोबत यादी जोडलेली आहे. पुढे बघा, योजनेचे लाभ. व्हिडिओ स्किप करू नका, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी अपडेट तुम्हाला देत राहील मी. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी ॲप्लिकेशन, ऑफलाईन ॲप्लिकेशन कसे भरायचं, स्वतः ॲप्लिकेशन मी तुम्हाला भरून दाखवणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. योजनेचे लाभ. या योजनेत 18 ते 50 वर्ष वयोगटातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कोणत्याही कारणाने मृत्यू झाल्यास त्यांना 2 लाख रुपये लाभ प्रदान करण्यात येणार आहे. दिनांक 31/12/2024 रोजी 18 वर्ष पूर्ण झालेले व 49 वर्ष 5 महिने 29 दिवसामधील सर्व अंगणवाडी सेविकांच्या खात्यामध्ये 228 रुपये वर्ग करण्यात आले, जमा करण्यात आले आहेत. संबंधित कर्मचाऱ्यांनी बँकेत जाऊन सहमतीपत्र भरून द्यावे, यादी सोबत जोडल्यास आलेले आहे. तर बघा, तुम्हाला बँकेत जाऊन सहमतीपत्र त्या ठिकाणी भरून द्यायचे की मी या या योजनेसाठी सहमतीपत्र भरून देत आहे, असं त्या ठिकाणी तुम्ही सहमतीपत्र भरून द्यायचं आहे आणि तुम्ही त्या दोन योजनेसाठी तुम्ही पात्र असाल. पुढे बघा, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना PMSBY ही विमा योजना असून 18 ते 59 59 वर्ष वयोगटातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कोणत्याही कारणाने मृत्यू झाल्यास संरक्षण प्रदान योजनेची व्याप्ती. या ठिकाणी बघा, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना या योजनेत 18 ते 59 वर्ष वयोगटातील अंगणवाडी कर्मचारी या योजनेत सहभागी करून घेण्यात आले आहे. अंगणवाडी सेविका मदतनीसचे मानधनाचे खाते ज्या बँकेत पोस्ट ऑफिसमध्ये आहेत त्या खात्यामध्ये या वर्षीच्या प्रीमियम डिसेंबर ते मे 2025 दरम्यान म्हणजे एकूण 20 रुपयेप्रमाणे जमा करण्यात आले आहेत. तर बघा, डिसेंबर ते मे महिन्यात मे 2025पर्यंत एकूण महिन्याला 20 रुपये तुम्हाला या ठिकाणी प्रीमियम भरायचं होतं, तर ते सरकारने भरून दिले आहेत. पुढे बघा, संबंधित अंगणवाडी कर्मचारी यांनी मानधनाचे खाते असलेले बँक, पोस्ट ऑफिस या कार्यालयाला PMSBY या योजनेत सहभागी होत असल्याबाबत स्वतः सहमतीपत्र भरून देणे, ऑटो डेबिट पर्याय उपलब्ध करून देऊन या योजनेत सहभागी व्हावे. तर बघा, या ठिकाणी काय म्हटलं, सहमतीपत्र भरताना तुम्हाला काय करावं लागेल त्या ठिकाणी ऑटो डेबिट. ऑटो डेबिट काय असेल बघा, जेव्हा तुमचं लिमिट त्या ठिकाणी 20 रुपयेप्रमाणे तुम्हाला त्या योजनेमध्ये प्रीमियम भरावं लागेल. तेव्हा तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचं आहे, तुम्हाला स्वतःला भरायचं नाही प्रीमियम, ते सरकार भरले जाणार आहेत, सरकारकडून ते डेबिट केले जाणार आहेत ते पैसे. तर त्या ठिकाणी तुम्हाला परमिशन द्यायचं, सहमतीपत्र भरून द्यायचं आहे. ऑटो डेबिट म्हणजे ऑटो डेबिट काय होईल, बँकेत जसं तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत तसंच तो त्या बँकेत ते ऑटोमॅटिक त्या योजनेमध्ये त्याचे विमाचे पैसे ऑटोमॅटिक कट केले जाणार आहेत. तर हे ॲप्लिकेशन तुम्ही सहमतीपत्र व्यवस्थित भरायचं. सहमतीपत्राचं व्हिडिओ मीही कसं भरायचं तेही तुम्हाला मी या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सहमतीपत्र भरून दाखवणार आहे. तर बघा, ऑटो डेबिट असेल तर मग ऑटोमॅटिक तुमच्या अकाउंटमधून तुमच्या ज्या ठिकाणी मानधन मिळत असेल त्या ठिकाणी तुमच्या अकाउंटमधून ऑटोमॅटिक 20 रुपयेप्रमाणे त्या योजनेमध्ये कट केले जाणार आहेत. आणि ते पैसे कोण देणार आहेत तर सरकार देणार आहेत. तर तुम्ही सहमतीपत्र देऊन द्या आणि ऑटो डेबिटचं पर्याय तुम्ही त्या ठिकाणी परमिशन देऊन द्यायचं. योजनेचे लाभ काय असेल तर या टेबलमध्ये बघा, योजनेचं स्वरूप आणि विम्याचे लाभ. आता अ मध्ये दिले मृत्यू. मृत्यू झाल्यानंतर तुम्हाला किती विमा दिला जाईल, 2 लाख रुपये. दुसरं असेल दोन्ही डोळ्यांची दृष्टी जाणे किंवा दोन्ही हातपाय गमावणे, अंशतः अपंगत्व येणे, म्हणजे दोन या योजनेसाठी या कारणासाठी तुम्हाला 2 लाख रुपये विमा दिले जातील. आणि तिसरं आहे क, एका डोळ्याची दृष्टी कमी होणे किंवा एक हातपाय गमावणे, म्हणजे यासाठी तुम्हाला 1 लाख रुपये विमा दिले जाणार आहेत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आयुक्त कार्यालयाकडून या दोन्ही विमा योजनेच्या दरवर्षीचा हप्ता पात्र कर्मचाऱ्यांच्या खात्यात दरवर्षी जमा केला जाणार आहे. तर बघा, जो कर्मचारी या योजनेसाठी पात्र असेल तर त्या दरवर्षी प्रीमियम कोण भरणार आहेत तर सरकार भरले जाणार आहेत, सरकारकडून पैसे दिले जाणार आहेत या योजनेसाठी. तर तुम्ही सहमतीपत्र तुमच्या बँकेत जाऊन अकाउंट असेल त्या बँकेत जाऊन तुम्ही सहमतीपत्र देऊन द्यायचं आहे आणि या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. या ठिकाणी पैसे वगैरे तुम्हाला कुठलाही 1 रुपयेसुद्धा भरायचं नाही, तर सर्व गव्हर्नमेंटतर्फे सर्व हे पैसे दिले जाणार आहेत. सहभागी होण्यासाठी कर्मचाऱ्यांनी संबंधित बँक, पोस्ट ऑफिस कार्यालयात जाऊन सहमतीपत्र भरून द्यायचं आहे. आता सहमतीपत्र तुम्हाला प्रश्न पडला असेल तर सहमतीपत्रसुद्धा मी तुम्हाला कसे भरायचं तेही मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुढे बघा, ही महत्त्वाची माहिती आहे, व्हिडिओला स्किप करू नका, ही माहिती आपल्याला व्यवस्थित बघायची. योजनेच्या अटी व शर्तीनुसार, या योजनेच्या अटी व शर्तीनुसार असेल शासनमार्फत केवळ दरवर्षीच्या विमाच्या हप्त्याची रक्कम पात्र ठरणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. तदनंतर अंगणवाडी कर्मचारी व नमूद केल्याप्रमाणे बँकेशी संपर्क साधून विमा संरक्षण घ्यायचे आहे. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत विमाच्या लाभाची रक्कम ही संबंधित बँक विमा एजन्सीमार्फत संबंधित त्यांना अदा केली जाईल.
अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधनाचे खाते अशा बँक पतपेढीमध्ये आहे ज्यांनी योजनेकरता विमा एजन्सी संलग्न केलेले नसेल तर कर्मचाऱ्यांनी मानधनाचे खाते बदलून ज्या बँकेने योजनेकरता विमा एजन्सी संलग्न केलेली आहे त्या बँकेत मानधनाचे खाते उघडण्यात येऊन खाते आधार सीडिंग करून घ्यावे. बघा, तुम्हाला काय करायचं, जेव्हा तुम्ही हे परमिशन संलग्न तुम्ही सहमतीपत्र देत आहेत ज्या बँकेमध्ये, तर त्या बँकेत जाऊन तुम्ही काय करायचं आहे, तुमचा आधार लिंक करून घ्यायचं आहे, खाते सीडिंग करून घ्यायचं आहे, विमा संरक्षण प्राप्त करून घ्यावे. बालविकास प्रकल्प अधिकारी यांची जबाबदारी आपल्या अधीनस्थ असलेल्या सर्व पात्र अंगणवाडी कर्मचारी या योजनेत सहभागी होतील याची दक्षता घ्यावी. सर्व पात्र कर्मचारी योजनेत सहभागी झालेले आहेत याची खात्री करून त्याचबाबत प्रमाणपत्र आयुक्त कार्यालयात सादर करावे, अन्यथा माहे जानेवारी 2025 ते मानधन अदा केले जाणार नाही. तर बघा, एक अट लावली आहे या ठिकाणी तुम्हाला, अन्यथा माहे जानेवारीचे मानधन अदा केले जाणार नाहीत. तर बघा, या योजनेचं तुम्ही सहमतीपत्र दिलं नसेल तर तुम्हाला तुमचं जे पुढचं जानेवारीचं मानधन आहे तो मानधन दिला जाणार नाही असं स्पष्ट या परिपत्रकामध्ये म्हटलं आहे. तर सर्वांनी फायदा घ्यायचा आहे, हे फ्रीमध्ये आहेत, कारण सरकार सर्व या योजनेचं प्रीमियम भरत आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी सहमतीपत्र देऊन द्यायचं आहे. नाही दिले तर तुमचं या ठिकाणी काय होणार आहे, जानेवारीचे जे मानधन असेल ते मानधन तुमचं अदा केले जाणार नाही. संबंधित दोन्ही योजनेचा अर्ज बँक पोस्ट ऑफिसमध्ये उपलब्ध आहे. तर बघा, तुम्हाला या योजनेचा अर्ज तुम्हाला घ्यायचा असेल तर तुमच्या बँक, ज्या बँकेत अकाउंट असेल त्या बँकेमध्ये या दोन्ही योजनेचं ॲप्लिकेशन त्या ठिकाणी उपलब्ध आहे. तर त्या ठिकाणी ॲप्लिकेशन घ्यायचे आणि त्या ठिकाणी तुम्ही ॲप्लिकेशन भरून द्यायचे. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आणि जास्तीत जास्त ताईंना हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना समजेल की 228 रुपये का आले आणि ते 228 रुपये कोण भरणार आहेत प्रीमियम आणि विमा संरक्षणासाठी किती विमा मिळतो तुम्हाला. आणि या विमाचं तुम्ही जर ॲक्टिव्ह केलं नाही तर तुम्हाला पुढचं जानेवारीचं मानधन तुम्हाला अदा केले जाणार नाहीत. तर हे लक्षात ठेवायचं. सर्व ताईंनी, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी सर्वांना कळवा आणि हा विमा ॲक्टिव्ह करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.